सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. आज एक विविध पाच ते सहा मुद्द्यांवरती आपलं मार्गदर्शन होणार आहे, ज्याच्यामध्ये पोलीस भरती जी काही नवीन आहे त्या साधारण किती जागा पडू शकतात आणि कधी पडणार हा एक विषय आहे. वनरक्षकबद्दल सुद्धा आहे, जवळजवळ किती जागा मंजुरी आहेत, पडणार किती आहे त्याच्यावरती. वनसेवकाला सुद्धा किती जागा मंजूर आहेत, पडणार किती, दारूबंदी पोलीस सुद्धा एकंदरीत किती जागा मंजूर आहेत आणि पडणार किती, अशा पद्धतीनं. त्याच पद्धतीनं जागा किती पडणार वगैरे हे बोललो, साधारण किती कधी पडतील, स्पर्धा कशी असणार आहे या याच पोलीस भरतीमध्ये किंवा याच येणाऱ्या जे काही मागापासून डिपार्टमेंट सांगितले, वन विभाग असेल, राज्य उत्पादन शुल्कातले हे असेल, जवान असेल, जवाननी वाहन चालक असेल, सो या घटकांमध्ये वर्दी मिळवायची असेल तर काय करायला पाहिजे याचं संपूर्ण मार्गदर्शन असणार आहे. त्याच पद्धतीनं मुंबईचं लेखीबद्दल आणि पुणे कारागृहबद्दल एक दोन महत्वाच्या गोष्टी सुद्धा आपल्याला यामध्ये शेअर करायच्या आहेत. सो एकंदरीत जवळजवळ सात ते आठ मुद्द्यांवरती आज आपलं पूर्ण मार्गदर्शन आपल्या विद्यार्थ्यांसाठी होणार आहे. सो व्हिडिओ शेवट पण बघायला विसरू नका आणि त्याच पद्धतीनं चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला यापुढेही अगदी मोफत भेटणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं आपले टेलिग्राम चॅनल आहेत, ज्या टेलिग्राम चॅनलवरती डेली सगळी इन्फॉर्मेशन टेक्स्ट स्वरूपात मिळते, पीडीएफ सुद्धा मिळतात. त्याच पद्धतीने इम्पॉर्टंट क्वेश्चन असतील किंवा इम्पॉर्टंट नोट्स असतील किंवा त्याच पद्धतीनं आर टी I असतील, जी आर असेल आणि बिनतारी संदेश असेल, परिपत्रक असतील, सगळे जे काही येतात ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपलं टेलिग्राम चॅनल करतोय. सो या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोन टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तिथं जाऊन तुम्ही जॉईन करायचं आहे. सो खूप महत्त्वाचा विषय, मेन मुद्द्यावर येऊयात, आपण मार्गदर्शन सुरू करूयात. व्हिडिओ शेवट पण बघा, कारण की सात ते आठ मुद्द्यांवरती आपल्याला पूर्णपणे मार्गदर्शन करणार आहे. सेपरेट सेपरेट काही नसणार आहे. चार पाच व्हिडिओ टाकण्यापेक्षा एकच व्हिडिओ टाकण्याचं माझं मानाचं आहे, लक्षात ठेवा. त्याच पद्धतीने कालपासून फिजिकलचे आपले शिबिर चालू झालेले आहे, त्यामुळे मी पूर्ण शेड्यूल टाईट होऊन बसलेला आहे. मला इकडे तिकडे सुद्धा हालायला वेळ नाही, तरी सुद्धा सकाळ सकाळी तुमच्यापर्यंत एक व्हिडिओ पोस्ट करून मला निघायचा आहे. तो अशा पद्धतीनं सीपी मुंबईचं पोलीस भरतीबद्दल आज आपण बोलणार आहोत. आज दिनांक आहे चार. सो अशा पद्धतीनं दोन तारखेपासून एक तारखेपासून भरपूर डेट आलेले होते बाहेरून. <clears throat> बिनतारी संदेश किंवा परिपत्रक, त्या परिपत्रकामध्ये ते कोणासाठी आहे हा पहिला गोष्ट होती, ते कोणासाठी दिलं ही दुसरी गोष्ट होती, त्याच्यामध्ये बारा परिमंडळांचा उल्लेख आहे का ही एक गोष्ट होती. त्यानंतर कोणाच्या अध्यक्षतेखाली ते परिपत्रक जे बाहेर पडले ते परिमंडळ सातचे कोण होते, पूर्ण स्टार्ट पासून ते एंड पर्यंत एका परिमंडळाची विशिष्ट इन्फॉर्मेशन त्याच्यामध्ये दिलेली होती. दोन तारखेपासून एक तारखेपासून लगेचच त्याच्यावर चालू झाल्या सगळ्या गोष्टी की असं असं होणार आहे, तसं तसं होणार आहे. आणि ज्यावेळी परिपत्रक आलं आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी परत एकदा मी विश्लेषण केलं होतं की ऑफिशियल इन्फॉर्मेशन काढलेली होती आणि ते परिपत्रकामध्ये फक्त एका परिमंडळाची इन्फॉर्मेशन दिलेली होती की दिनांक सात म्हणजे परिमंडळ सात मध्ये दिनांक दहा, अकरा आणि बारा तारखेला सर्व कॉलेज आणि शाळा उपलब्ध आहेत म्हणून.
सो अशा पद्धतीने अजून एक मी मुद्दा उपस्थित केलेला होता याच्यावरती की सात म्हणजे आहे, सात मध्ये आहे. आता पॉसिबिलिटी बघायला गेलं प्रोबेबिलिटीमध्ये तर लक्षात ठेवा एक ते बारा परिमंडळ आहेत, लक्षात ठेवायचं. एक ते बारा परिमंडळापैकी पॉसिबिलिटी याच्यामध्ये पन्नास पन्नास टक्के असू शकते, चाळीस साठ टक्के पण असू शकते, सगळ्या गोष्टी असणार आहेत, लक्षात ठेवा. दहा तारखेचे थोडे वांदे म्हणजे मी अगोदर बोललेलो होतो, कारण की एका परिमंडळाने दहा तारखेला परमिशन दिले पण बाकीच्या परिमंडळाने दिलीच असे असं सांगता येत नाहीये. त्याच पद्धतीने अकरा आणि बारा तारखेला शनिवार आणि रविवार आहे, लक्षात ठेवा. अजून पण काही मेसेज येतात की सर एक आठवडा पुढे जाणार आहे, अजून पण म्हणतात मुलं फेब्रुवारी जाणार आहे. मग अशी जर मेंटॅलिटी झाली तर लक्षात ठेवायचं एक मनामध्ये आळसपणा येईल आणि जी दहा मुलं आपल्याला मागं टाकायची आहेत ती दहा मुलं आपण मागं टाकू शकणार नाही याची नोंद घ्यायची आहे. तर आत्ताच्या घडीला मुलांचे जे प्रश्न आहेत की सर हॉल तिकीट कधी येणार, बघ काय झालं सर, बाहेर सगळीकडे दोन आणि तीन तारीख सांगितलेली आहे हॉल तिकीटबद्दल. मी सांगितलेलं आहे टेलिग्रामवरती टेक्स्टच्या स्वरूपात की चार आणि सहा तारखेपर्यंत, चार पाच सहा म्हणजे आज उद्या आणि परवा या तीन दिवसांमध्ये महत्वपूर्ण एक अपडेट तुमच्यापर्यंत येणार, लक्षात ठेवायचं, जेणेकरून सगळ्या गोष्टी या क्लिअर होऊन जाईल, सगळ्या गोष्टी क्लिअर होऊन जाणार आहेत. मी हे टेलिग्रामला टेक्स्ट स्वरूपात पण सांगितलेलं आहे, म्हणून तुम्हाला म्हणतोय की पहिला टेलिग्राम चॅनल जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन तिथं भेटते. ठीक आहे. सो ही गोष्ट झाली सीपी मुंबईबद्दल की सर काय झालं विषय. तर ह्या तीन दिवसामध्ये आजपासून चार पाच सहाला एक महत्वपूर्ण अपडेट तुमच्यासाठी येणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. सो मुंबईबद्दल लेखी परीक्षेबद्दल अकरा बारा तारीख ही जरी फिक्स असली तर दहा तारखेचं थोडेसे वांदे म्हणून तुम्हाला मी सांगितलेलं आहे. त्याच पद्धतीनं अजून एक जो प्रॉब्लेम आलेला होता त्याच्यामध्ये घटक चार आहेत आणि डेट तीन आहेत आणि एका दिवशी दोन पेपर असा मानस त्यांचा जरी असला लक्षात ठेवा. तर हा एक विषय खूप महत्वाचा आहे की बॅट्समनसाठी खूप मुलं जे काही जागा कमी असल्यामुळं त्याचा जो रेशो आहे त्या रेशोप्रमाणे कमी मुलं पात्र होतात, लक्षात ठेवायचं. लेखीसाठी फिजिकलला हजारो येतील, लाखो येतील, त्याचा काही विषय नाहीये, सगळ्यांचं फिजिकल घेणं गरजेचं असतं. पण त्यानंतर अर्हता जी कौशल्य चाचणी असते त्या कौशल्य चाचणीतून प्राप्त पास होऊन त्याच्या पुढे एकाच दहा प्रमाणात जे काही बॅट्समनसाठी बॅट्समन टेस्टमधून पास झालेली मुलं लेखीसाठी पात्र झालेले आहेत, त्यांची लिस्ट लागलेली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात लिस्ट नाहीये, त्यामुळे ती तो पेपर एवढी मुलं नाही आहेत. त्यामुळे एक गोष्ट खूप महत्वाची आहे की बॅट्समनचा घटक हा छोटा आहे, जागा छोट्या आहेत म्हणजे कमी आहेत, त्यामुळं तिथं जास्त वेळ लागणार नाही, तिथं जास्त कॅन्डिडेट नाही आहे. त्यामुळे एका दिवशी सुद्धा दोन पेपर होऊ शकतात, तरी सुद्धा मुलांना त्रास होणार शंभर टक्के. या दृष्टिकोनातून एखादा दिवस वाढू शकतो असं मी अगोदर पण सांगितलेलं आहे आणि आता पण बोलतोय. ही झाली मुंबईचा विषय आजपर्यंत चार पाच सहा एवढं लक्षात ठेवायचं, दुसरं काही बघू नका. आणि दुसरी गोष्ट मुंबईवाल्यांसाठी विनंती करतोय, शेवटचे सहा दिवस सात दिवस आयुष्याचे पान पलटणार आहे, लक्षात ठेवायचं. दोन हजार पंचवीस साठी आपण खूप मोठी शपथ घेतलेली आहे, ज्यावेळी लाईव्ह आलेलो आहे सगळ्या गोष्टी केलेल्या होत्या, प्रत्येकाचं नाव घेतलेलं होतं आणि आज तुम्ही बघत असाल व्हिडिओ, त्या विद्यार्थ्यांना विनंती करतोय मुला मुलींना की लक्षात ठेवा, हे पान जर बदलायचं असेल तर हे सहा दिवस अतिशय महत्वाचे असतील, लक्षात ठेवायचं. जी हिस्ट्री मेकिंग म्हणून ओळखले जाईल स्वतःच्या लाईफमध्ये आयुष्यभरासाठी, लक्षात ठेवा. ठीक आहे. सो हा विषय झाला तुमच्यासोबत मुंबईच्या लेखीबद्दल. आता पुणे कारागृहाला येऊयात. पुणे कारागृहाबद्दल बी एक महत्त्वाची इन्फॉर्मेशन तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दिलेली होती. एक लक्षात ठेवायचं, डेली अपडेट, एक तासाला अपडेट, दोन तासाला अपडेट, तीन तासाला अपडेट, एवढं सोपं नाही हा विषय, लक्षात ठेवा. आणि एक इन्फॉर्मेशन घ्यायची म्हटलं तर घाईला येतो माणूस, लक्षात ठेवा. ते आम्हाला माहिती आहे कशा पद्धतीने काढून घ्यायचं, कशा पद्धतीने नाही, कधी चांगला रिस्पॉन्स भेटतोय, कधी भेटत नाही, या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत सांगू शकत नाही, लक्षात ठेवा. कारण की बाकी सगळीकडे डेली अपडेट असते, म्हणजे एक दिवस एक दोन तासाने प्रत्येक वेळा चेंजेस होत जातात, दोन चार तासानं, सहा तासानं, दहा तासानं चेंजेस होतात. पण अपडेट घेणं एका डिपार्टमेंट आपल्या घरातलं नाही, लक्षात ठेवा, एवढा सोपा विषय नसते. आपली धडपड आहे फक्त विद्यार्थ्यांसाठी, जेणेकरून सगळी इन्फॉर्मेशन त्यांना लवकर भेटू दे आणि ते लवकर तयार होतील, एवढाच विषय असतोय. त्यामुळं दोन तासाला, चार तासाला अपडेट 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 याच्या नादाला तुम्ही लागू नका, लक्षात ठेवा. कारण एक अपडेट ते काढायला एक दोन तीन दिवसाचा कालावधी जातोय, ही वस्तुस्थिती लक्षात ठेवायचं. कारण की आज ना उद्या करत नाही मी, हे भरपूर वर्ष झाला आम्ही करतोय. सो ज्यावेळी येईल त्यावेळी मी सांगणारच आहे. त्याच्या आधी पण खूप महत्वाचं पुणे कारागृहाबद्दल जोपर्यंत याच्या पाठिंबाच्या व्हिडिओमध्ये दोन दिवसाच्या आधी पण सांगितले, जोपर्यंत मुंबईची लेखी होत नाही तोपर्यंत पुणेचं कारागृहाचं ग्राउंड होणार नाही. हा एक विषय खूप महत्वाचा आहे. त्याच्या आधीचे अपडेट पण सांगतोय मी. ज्यावेळी सहावा आर टी I मला रिप्लाय आला होता आणि सातवा ते तटवून ठेवलेला आहे, ते का ठेवला ते सुद्धा मला माहित आहे. सो आता आताच्या घडीला खूप महत्वाचं की पुण्याचं ग्राउंड हे का थांबवलं, त्याच्या आधी काय सांगितलं होतं, दहा ते बाराच्या तारखेदरम्यान हा विषय होता. पण त्याच वेळी सीपी मुंबईची लेखी परीक्षा आणि सीपी मुंबईला जी क्वालिफाय झालेली मुलं आहेत ती पुणे कारागृहाला कमीत कमी सात ते आठ किंवा दहा टक्के तर मुले शंभर टक्के आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे ह्या मुलांचं नुकसान होणार. सो हा एक मुद्दा त्यांनी डोक्यात घेऊन ते ग्राउंड तिथं स्टॉप केलेलं आहे, म्हणजे घेणारच नाहीत, म्हणजे जोपर्यंत मुंबईची लेखी होत नाही ती. समजलं काय म्हणतोय? अशा पद्धतीनं सीपी मुंबईचा एक विषय तुम्हाला सांगितला आणि त्याच पद्धतीनं पुणे कारागृहाचा सुद्धा विषय सांगितला. पण आपल्याला एक गोष्ट खूप महत्वाची होती की मुलांची युनिटी हा विषय पोलीस भरतीच्या बाबतीत कुठंतरी खटकणार आहे, लक्षात ठेवायचं. कारण गेले सात ते आठ दिवस झालं मी मुलांना एकत्र आणण्याचं काम करतोय, जेणेकरून आपल्याला हल्लाबोल करता येईल. शंभर आणि पन्नास आणि तीस हे मेल किंवा काय असेल ट्विटर वार करून यांना काही होत नाही, एका कोपऱ्यात जाऊन एका कणाएवढे ते दिसत असतात. मी सांगितलं तुम्हाला कमीत कमी चार ते पाच हजार मुलं एकत्र यायला पाहिजे. आता फक्त सातशे मुलं एकत्र आलेत, त्यापैकी ऍक्टिव्ह आहेत फक्त तीस चाळीस पन्नास. त्या मुलांनी काही होणार नाही, लक्षात ठेवायचं. उगाच काय तर खडा मारायचा नाही, असा धडका द्यायचा की बघायला नको. येस, आणि ती ताकद आपल्यामध्ये लक्षात ठेवा, पाठीमागं आपण करून दाखवलंय, ते वेटिंगच्या बाबतीत असेल किंवा बाकी सगळ्या गोष्टींसाठी. पण आता पुणे कारागृहवाले एक काम करा, अजून सुद्धा तुमच्यामध्ये युनिटी नाहीये, तुम्ही एकत्र येणं गरजेचं आहे. मी वारंवार सांगतोय तरी सुद्धा फक्त सातशे मुलं ही आपलीच आहेत जी एकत्र आलेली आहेत, इतर मुलांपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. आता पुणे कारागृहाच्या बाबतीत इतर मुलांच्यापर्यंत पोहोचायचं, जेणेकरून मुंबईचं लेखी झालेलं झाले की आपल्याला वार करायचे आहेत, लक्षात ठेवा. मेल करायचे लक्षात ठेवा. युनिटीने एकदम ॲट अ टाइम दोन हजार तीन हजार चार हजार मेल गेले की मग शंभर टक्के निकाल लागला म्हणून समजायचं आणि तुमचं ग्राउंड सुरू करणार म्हणून समजायचं. सो अशा पद्धतीनं या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पुणे कारागृहाची लिंक दिलेली आहे फिजिकलसाठी, त्याच्यावरती टच करा आणि लवकरात लवकर सगळ्यांनी एकत्र या आणि ती लिंक सगळ्यांना शेअर करा, जेणेकरून आपण एकत्र येऊ, एकीचे बळ दाखवू आणि हे ग्राउंड लवकर लवकर सुरू करण्याचा प्रयत्न करू. लवकरात लवकर लक्षात ठेवायचं. इकडे मुंबईची लेखी झाली की दुसऱ्या दिवशीपासून चालू झाला विषय, म्हणून मी सातशे आठशे मुलं आता एकत्र आणण्याचा प्रयत्न केलाय, पण अजून सुद्धा आपल्याला हजारो मुलांपर्यंत पोहोचायचं आहे. हे एकट्याचं काम नाहीये, मी करणार म्हणून तुम्ही निवांत बसणार असा विषय नाहीये. तुमचं सुद्धा ग्राउंड सुरू करणं हा सुद्धा तुमचा अधिकार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे कुठेतरी हातभार लावा, एकत्र येऊयात आणि लवकर लवकर प्रगतीचा विषय करूयात. आता विषय खूप महत्वाचा की भरत्यांबद्दल. आता काही मुलांचा विषय वारंवार असतोय की सर तुम्ही फक्त यांनाच बघताय, मुंबईच्या लेखी परीक्षेबद्दलच बोलताय, पुणे कारागृहाच्या फिजिकलच बोल बोलताय, बाकी तुम्ही आमच्या आमच्याकडे लक्षच देत नाही, असं काही मुला मुलींचे प्रश्न होते. सो खूप महत्वाचा विषय आहे, त्यांना पण आता वेळ देतो ह्या व्हिडिओमधून. तर पोलीस भरती हळूहळू टप्प्याटप्प्याने मार्गदर्शन करतोय की पोलीस भरतीसाठी अंदाजित किती जागा येणार, भरती कधी होणार, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर बघा याच्यामध्ये आता मार्गदर्शन करायचं आहे मला, जागा किती आणि मंजूर पदे किती पडणार किंवा मंजूर किती आहेत आणि पडणार किती आणि साधारण कधीपर्यंत त्या गोष्टी पडतील, स्पर्धा कशी असणार हे पण तुम्हाला मी सांगणार आहे, आणि यात वर्दी मिळवायची असेल तर काय करायला पाहिजे आणि संपूर्ण मार्गदर्शन अशा पद्धतीनं टप्प्याटप्प्याने आपण पुढे जाणार आहोत. तर पोलीस भरतीसाठी पहिला आपण बोलणार आहोत, then वनरक्षक, वनसेवक, दारूबंदी जवान आणि जवाननी वाहन चालक अशा पद्धतीने विविध पदे आहेत. ही सगळी पदे आहेत ती वर्ग तीनची आहेत आणि वनसेवक हे वर्ग चारचं पद आहे, लक्षात ठेवायचं. वनसेवकाला सगळ्यात जाचक अटी ही मागच्या वेळी पण सांगितलेलं आणि आता आता पण सांगितलेलं आहे की वनसेवकला जाचक अटी घातलेल्या आहेत, त्या कोणत्या आहेत काय आहेत त्या पुढच्या वेळेमध्ये परत एकदा सांगेल. पण आता किती जागा आहेत आणि किती जागा पडणार याचं संपूर्ण मार्गदर्शन आपण बघायचं आहे. तर पोलीस भरती जी महाराष्ट्रातील सगळ्यात मोठ्या जागा असतात आणि इथं खूप मोठ्या प्रमाणात कॉम्पिटिशन सुद्धा असते. तर अशा पद्धतीनं पोलीस भरतीसाठी जवळजवळ जागा या रिक्त भरपूर आहेत, मग तीस हजार असतील, चाळीस हजार असतील, भरपूर जागा रिक्त आहेत. पण सद्यस्थितीला जे काही गृह विभागाच्या सिनियर अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की आम्हाला साडेसात हजार जागा पाडायच्या आहेत, साडेसात हजार आठ हजार. त्याच्या आधीचा जो विषय होता देवेंद्र फडणवीस जे की गृहराज्यमंत्री होते आणि त्यावेळीचे उपमुख्यमंत्री होते आणि आता मुख्यमंत्री आणि परत गृहराज्यमंत्री तेच महाशय आहेत आणि त्यांनी सांगितलं होतं की आम्हाला नऊ हजार पोलीस भरती पाडायची आहे. एकंदरीत जरी तीन चार महिन्याचा कालावधी गेला असेल, चार महिन्याचा, तरी सुद्धा याच्यामध्ये जागा जरी मोठ्या प्रमाणात रिक्त असतील तरी सुद्धा पडणार आहेत त्या म्हणजे जवळजवळ साडेनऊ हजार ते म्हणजे नऊ ते दहा हजारच्या दरम्यान नच जागा पडणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. आता एवढ्या जागा पडणार असतील तर स्पर्धा किती असेल विचार करायचा. वारंवार मी स्पर्धेचा उल्लेख करून देतोय कारण की आपल्याला एखादी स्पर्धा जिंकायची असेल तर त्या स्पर्धेमध्ये स्पर्धा किती आहे ही गोष्ट खूप महत्वाची असते, जेणेकरून आपल्याला किती तयारी करावी लागेल. कारण की फिजिकलसाठी दोन दोनशे मुलं आपल्याला मागे टाकायची आहे, ही वस्तुस्थिती आहे.
पोलीस भरतीसाठी. तदनंतर स्किल टेस्ट असतील तर पंधरा पंधरा मुलांना मागं टाकायचं आहे. तदनंतर लेखीसाठी दहा दहा मुलांना मागं टाकायचं आहे. तदनंतर फायनल लिस्टसाठी फायनली नऊ नऊ मुलांना मागं टाकायचं आहे. आणि एका वर्दीवरती एकाचं नाव कोरायला फक्त एकटाच तयार आहे, एकच मुलगी एकच मुलगा. ही वस्तुस्थिती आहे पोलीस भरती करणाऱ्या मुला मुलींची. त्या पद्धतीनं आदिवासी घटक असेल, त्याच पद्धतीनं अदर बॅकवर्ड म्हणजे एस टी कॅटेगरीतील मुलांसाठी जवळजवळ पाच पाच सेंटीमीटर सूट आहे. अशा पद्धतीने ही दीड ते दोन लाख मुलं परत एकदा ह्या पोलीस भरतीमध्ये ऍड होणार आहे आणि हीच रेशो जो आहे स्पर्धेचा हा डे बाय डे वाढत जाणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो पोलीस भरतीबद्दल किती जागा, तर कमीत कमी नऊ ते दहा हजार पडणार. जागा भरपूर प्रमाणात रिक्त आहेत, पण किती पडायच्या काय पडायचं हे सगळं सरकारच्या हातात आहे आणि ह्या सरकारचे सगळे याच्या मागचं राजकारण आहे की किती जागा पडायच्या. आता दोन हजार बावीस तेवीसची पोलीस भरती दोन हजार चोवीस संपली तरी पण संपायला नाहीये, म्हणून जाणून बुजून काही गोष्टीला वेळ होतोय. आणि एक महाराष्ट्र महाराष्ट्र किंवा जे काही अदर स्टेट आहेत त्याच्यामध्ये काहीतरी कायदे यायला पाहिजे ह्या भरत्यांवरती की सहा सहा महिन्यामध्ये ह्या भरती पूर्ण करायला पाहिजे. असे जर कायदे आले तर कुठेतरी ह्या गोष्टी पूर्ण होतील. त्याच पद्धतीनं एक पद रिक्त झाल्यानंतर कमीत कमी सहा महिन्यापर्यंत त्यांनी भरायलाच पाहिजे. अशा पद्धतीने जर कायदा आलं तर कुठेतरी हे बॅलन्सिंग होणार लक्षात ठेवा. नसेल तर हे असाच गदारोळ राहणार आहे आणि असेच मनमानी कारभार सुरू राहणार आहे, अशीच बेरोजगारी सुरू राहणार आहे, हे मात्र नक्कीच. तर पोलीस भरतीसाठी हजारो जागा रिक्त असताना सुद्धा कमीत कमी नऊ ते दहा हजार जागा पडणार त्याची नोंद घ्यायची आहे. आता वनरक्षकसाठी सुद्धा वनरक्षकसाठी सुद्धा माग पाठीमागे सोळाशे शेहेचाळीस समथिंग जागा या आर टी आयच्या माध्यमातून आलेल्या होत्या आणि आत्ता त्या वाढून कमीत कमी अठराशे प्लस झालेल्या आहेत. जागा एकंदरीत रिक्त आहेत अठराशे प्लस वनरक्षकसाठी पडणार आहेत त्या म्हणजे जास्तीत जास्त आठशे, सातशे, सहाशे अशा पद्धतीनं आणि जास्तीत जास्त नऊशेच्या पुढे आकडा जाणार नाही याचा नोंद घ्यायचा आहे. सो वनरक्षकसाठी वर्ग तीनची पोस्ट आहे, ती पण चांगली वर्दी आहे वन विभागातील, त्यामुळे पाठीमागच रिसेंटली झालेली होती. त्यामुळं वनरक्षकसाठी अठराशे प्लस जागा असणार आहेत एकंदरीत रिक्त आणि आता त्याच्यावरती नऊशेच्या पुढे आकडा जाणार नाही भरतीसाठी. दुसरी वन विभागातील तिसरी पोस्ट आहे ती म्हणजे वनसेवक. वनसेवकसाठी पाठीमागे पूर्ण संपूर्ण जे आर दिलेलं होतं, त्यातल्या जाचक अटी असतील किंवा इतर गोष्टी सगळं संपूर्ण विश्लेषण तुमच्यापर्यंत केलेलं होतं. याच्यामध्ये बघायला गेलं तर जवळजवळ बारा हजार एक्क्याण्णव जागा या रिक्त आहेत, लक्षात ठेवायचं. जे गेले खूप काही वर्ष या अशाच होत्या आणि त्याच पद्धतीनं म्हणजे भरलेल्या नव्हत्या आणि तदनंतर मग बाह्य स्वरूपात म्हणजे कंत्राटी स्वरूपात ह्या जागा भरल्या जात होत्या. पण नंतर यांची गरज ही कंपल्सरी वर्षानुवर्षे लागायला लागली, त्यामुळे याच्यावरती विचार केला आणि वन विभागाची प्रगती करायची असेल तर हे वनसेवक पद हे कंपल्सरी करणं गरजेचं होतं, असं पाठीमागच्या जी आर मध्ये विश्लेषण आहे, लक्षात ठेवायचं. सो याच्यामध्ये बारा हजार एक्क्याण्णव जागा जरी रिक्त असल्या तर पडणार किती, तर जवळजवळ पाच हजार जागा जास्तीत जास्त, साडेचार हजार पाच हजार जागा, त्याच्यापेक्षा पुढं जागा जाणार नाहीयेत. आता ह्या दोन पोस्टमध्ये खूप महत्त्वाचा विषय आहे की वनरक्षक आणि वनसेवक ह्या ॲड एकाच वन विभागातील किंवा एकाच विभागातील आहेत. सो याच्यामध्ये खूप महत्त्वाचा विषय, एक ॲड पहिला पडेल आणि एक ॲड काही दिवसानंतर काही महिन्यानंतर पडणार आहे आणि ही दोन्ही पदे भरायला कमीत कमी तीन वर्ष जाणार आहेत. म्हणजे ही पदभरती, येणारी पदभरती किती महत्त्वाची आहे याचा उल्लेख थोडक्यात मी तुमच्यासमोर केलेला आहे. तुम्ही जेवढा आळस कराल, पडल्यानंतर बघूया, पुढं बघूया, मिळत नाही, अशी अशी मिळत नाही लक्षात ठेवा, कारण की फ्री स्पेस जो आहे तो आत्ताचा आहे आणि आता जर तुम्ही पावलं उचलायला लागलात तर मग तुम्हाला सक्सेस आहे आणि तरच तुम्हाला वर्दी आहे. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं वन सेवकसाठी खूप महत्त्वाची गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोच केलेली आहे. बारा हजार प्लस जागा, पाच हजारच्या पुढे आकडा जाणार नाही. आता खूप महत्त्वाचं वर्ग तीनचं राज्य उत्पादन शुल्क मधलं आणि वर्दीमधली सगळ्यात चांगली पोस्ट. मग जर ड्युटी बघायची असेल, वर्दी बघायची असेल किंवा कर्तव्य असेल त्यांची आणि वर्किंग पिरियड हा असेल, याच्यावर जर बघायचं असेल तर दारूबंदी पोलीस म्हणजे राज्य उत्पादन शुल्क मधलं वर्ग तीनचं आणि वर्दीवरचं सगळ्यात चांगली पोस्ट ही राज्य उत्पादन शुल्कची आहे दारूबंदी पोलीसमध्ये. रिसेंटलीच भरती ही जवळजवळ दहा ते बारा वर्षांनी पूर्ण झालेली आहे आणि कालच काही जिल्ह्यांमधले काही विभागातील जे काही हे राहिलेल्या होत्या, जॉईनिंग राहिलेल्या होत्या, त्या जॉईनिंग आलेल्या आहेत, त्याची नोंद घ्यायची आहे. सो अशा पद्धतीनं ही जी वन हिची दारूबंदी पोलीसमधली दहा ते बारा वर्षानंतर भरती पूर्ण झाल्यानंतर अजून सुद्धा मोठ्या प्रमाणात जागा किती रिक्त आहेत, तर सगळ्या जागा मिळून जवळजवळ चोवीसशे चोवीस जागा रिक्त आहेत. मग त्याच्यामध्ये जवान आहे, जवाननी वाहन चालक आहे, परत टंकलेखन आहे आणि वेगवेगळे पदे सुद्धा आहेत त्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये जवान आणि जवानी वाहन चालक असे दोन पोस्ट आहेत. थोडक्यामध्ये कॉन्स्टेबल आणि ड्रायव्हर अशा पद्धतीच ह्याच्या अशा पद्धतीचेच दोन्ही पोस्ट आहेत. दोन्ही पोस्ट सुद्धा सुपर आहेत. पेमेंट असेल, त्यांची कर्तव्य असेल आणि बाकी सगळंच टॉप लेवलचं आहे. पाठीमागच्या बॅचमध्ये, आपल्या ऑनलाईन बॅचमध्ये सुद्धा खूप मुलं भरती झालेली होती, ज्या मुलांना काही माहीत पण नव्हतं, भीत होती, बी एम आय म्हणजे काय हे पण माहीत नव्हतं आणि ह्याला घाबरून मुलं अतिशय त्यांची शिकारच झाली असती, पण त्यांना सावरून एका महिन्यामध्ये त्यांच्यामध्ये चेंजेस करून त्यांना भरती आपण केलेला लक्षात ठेवायचं. तर अशा पद्धतीनं दोन पदे जवान आणि जवाननी वाहन चालक म्हणजे कॉन्स्टेबल प्लस ड्रायव्हर अशा पद्धतीची पोस्ट आहेत. जागा ह्या भरपूर आहेत, बाराशे प्लस जागा आहेत, पण पडणार सहाशे ते सातशेच्या आतमध्ये, सहाशे ते सातशे म्हणजे पाचशेच पकडा सोडा, कारण की गव्हर्नमेंट आहे आणि यांना वाटत नाही की शंभर टक्के पदभरती व्हावी, कारण की हे एक राजकारण आहे. परत परत सांगतोय, प्रत्येक विभागातील प्रत्येक मंत्र्याच्या हातामध्ये ह्या सगळ्या गोष्टी असतात. म्हणजे एखादी गोष्ट, एखादी भरती आली तर आपण काय करतोय, आवाज उठवतोय, पेपर घ्या, निकाल लावा, नियुक्ती द्या, आंदोलन करावं लागतं आपल्याला. आणि आपण कुणाला देतोय, जे काही संबंधित विभागाचे मंत्री आहेत त्यांनाच देतोय. मग तो सांगणार पुढं, मग तो सांगणार पुढं आणि मग कुठं ते दोन महिन्यांनी परत यश भेटणार. अशा पद्धतीची वस्तुस्थिती आहे या महाराष्ट्रातील प्रत्येक विभागातील भरती करणाऱ्या मुला मुलींचं.
तर एकंदरीत तुम्हाला मी सांगितलं की मुंबई पोलीस भरतीचा विषय, पुणे कारागृहाचा फिजिकलचा विषय, तदनंतर नवीन पोलीस भरतीचा विषय, तदनंतर वनरक्षक भरतीचा विषय, वनसेवक भरतीचा विषय, दारूबंदी पोलीसचा विषय आणि एकंदरीत इतर सर्व मार्गदर्शन तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलला आता प्रामाणिकपणे केलेलं आहे. सो आता ह्यानंतर यात वर्दी मिळवण्यासाठी काय करायचं आहे? आता या सगळ्या वर्दीच्याच पोस्ट आहे. वनसेवक सोडलं की बाकी सगळ्याला वर्दीचीच पोस्ट लक्षात ठेवायचं. तर यासाठी काय करायचं, तर आत्तापासून आजपासून ज्याने ज्याने व्हिडिओ बघितलाय त्या मुलांना सांगतोय, तुम्ही एक एक पावलं चालायला सुरुवात करा. कारण की इथं तुम्हाला कमीत कमी दोन दोनशे मुला मुलींना मागं टाकायचं आहे आणि ते काय एका दिवसात सहज पॉसिबल नाही आहे, एवढं सोपं नाही आहे. आज उठला आणि उद्या मागं टाकला, समजलं का? चार चार वर्ष, पाच पाच वर्ष, सहा सहा वर्ष, दोन दोन, चार चार, पाच पाच भरत्या करून सुद्धा आपल्याला सक्सेस मिळत नाही. याचं रिझनच ते असतं की प्रत्येक मुलगा, प्रत्येक मुलगी की ज्यावेळी भरती पडणार त्यावेळी मी सुरुवात करणार, हा त्यांची मेंटॅलिटी लक्षात ठेवायचा, त्यांच्या मनातील न्यूनगंड आहे हा, त्यामुळे कुठेतरी त्यांना सक्सेस भेटत नाही. सो वर्दी मिळवायची असेल तर आतापासून एक एक पावलं टाकायला सुरुवात करायची आहे. याच पद्धतीनं जे काही विश्लेषण केलंय की मुंबईची लेखी असेल, पुणे कारागृह आणि बाकी सगळ्याच गोष्टीचं, याच्याबद्दल जर काही शंका असेल तर आपल्याला टेलिग्राम चॅनलवरती प्रायव्हेट मेसेज करू शकताय. त्याच पद्धतीनं पुणे कारागृहाचं लक्षात ठेवा, टार्गेट ठेवलंय की या येणाऱ्या काही दिवसांमध्ये मुंबईची लेखी संपूर्ण होऊन जाईल आणि होऊन झाल्यानंतर दोन दिवसांनी लगेच आपल्याला मेल मोहीम ट्विटर वार करायचे आहे. त्यासाठी कमीत कमी तीन चार हजार मुलं एकत्र पाहिजेत. त्यासाठी ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिलेली आहे ती लिंक सर्वांनी शेअर करा आणि लवकरात लवकर सर्वांनी एकत्र या आणि दाखवा आपल्या एकीचे बळ, जेणेकरून आपल्याला लवकर लवकर हे ग्राउंड चालू करूयात. तुम्हाला ह्यामध्ये सुद्धा वस्तुस्थिती माहीत नाही की हे ग्राउंड जे पुण्याचं ग्राउंड आहे ते चालू झाल्यानंतर त्याची लेखी, त्याचं मेडिकल, त्याचं डीव्ही सगळं होईपर्यंत चार पाच महिन्याचा पिरियड जाणार आहे. मग पावसाळा आला, मग ट्रेनिंग थांबलं, मग सगळ्या गोष्टी पुढे तुम्ही फेस करावं लागणार, लक्षात ठेवायचं. तुम्हाला नंतर त्या गोष्टी कळतील, कारण आम्हाला माहित आहे की गेले पंधरा सोळा वर्ष कोचिंग करतोय, किती वेळ लागतोय, कशा पद्धतीने लागतोय, सरकारच्या कशा गोष्टी असतात, कारण वर्षानुवर्ष सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहेत आणि एकामेका पाऊल ठेवूनच त्यांचं बिहेव असेल लक्षात ठेवायचं. सो मार्गदर्शन आवडलं असेल तर एक विनंती करतोय, हक्कानं ह्या व्हिडिओला लाईक करा, त्याच पद्धतीने शेअर सुद्धा करा. त्याच पद्धतीनं चॅनलवर जेवढे जेवढे विद्यार्थी, आदरणीय विद्यार्थी असतील, पालक असतील, ज्यांनी आतापर्यंत पन्नास लाख व्ह्यू आपल्या चॅनलला दिलेला आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे एक विनंती करतोय की चॅनलला सबस्क्राईब नाही करत, लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटेल. त्यासोबत लाईव्ह सुद्धा तुम्हाला अगदी लवकर लवकर नोटिफिकेशनद्वारे कळून येईल, ज्यावेळी मी लाईव्ह असते त्यावेळी तुम्हाला कळून येईल. या सगळी जो गोष्टी करायच्या असतील तर तुम्हाला जे काही चॅनल आहे आपला तो चॅनल सबस्क्राईब करायचा आहे. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी माझ्याकडून मी शुभेच्छा देतोय. दोन हजार पंचवीस मध्ये वर्दी मिळवायची असेल तर एक लक्षात ठेवायचं, आजपासून आपल्याला पाऊल टाकायला सुरुवात करायला पाहिजे. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतोय. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.